नमस्कार मित्रांनो, Priyansh Propertyमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलो नेरळ सिटीमध्ये परत एकदा एक चांगलीशी प्रॉपर्टी, नियर बाय स्टेशन ही प्रॉपर्टी असणार आहे मित्रांनो. जी प्लस सेवनचं स्टोरेज आहे आणि हा एक two B H K flat मी शो करतोय मित्रांनो. हॉल तुम्ही चेकआउट करून घ्या, खूप स्पेशियसचा हॉल आहे. हॉलच्या बाहेर एक सुंदरशी गॅलरीसुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. या प्रोजेक्टवरती तुम्हाला नाईंटी पर्सेंट लोन होऊन जाईल ऑल नॅशनलाइज बँकेतून. तुम्हाला टेन पर्सेंट डाऊन पेमेंट करायचं आहे. बिल्डिंग ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. अक्षय तृतीयाला याचं तुम्हाला पजेशनसुद्धा उपलब्ध होणार आहे मित्रांनो. हा फ्लॅट तुम्हाला कमीत कमी प्राईजमध्ये सत्तावीस लाख पन्नास हजारला ऑल फायनलमध्ये जाणार आहे मित्रांनो. Two B H K flat आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आणि स्पेशियस असा हॉल. आता बघून घेऊया आपण किचन. या तुम्हाला फ्लॅटमध्ये तुम्हाला फर्निश केलेली किचनसुद्धा भेटणार आहे. तुम्ही वरती ड्रॉवर बघू शकता, खाली फर्निश केलेली किचन ट्रॉलीसुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे आणि तुम्ही या प्रोजेक्टवरती प्रधानमंत्री आवास योजनासुद्धा तुम्हाला या प्रोजेक्टवरती लागू असणार आहे मित्रांनो. तर बघून घ्या, ही किचन ट्रॉली अतिशय सुंदर बनवलेलं आहे हे किचन. आणि आता बघून घेऊया आपण फेस फर्स्ट बेडरूम. तर अशा प्रकारे ही ट्रॉली बनवलेली आहे मित्रांनो. तर आपण बघतोय हे फर्स्ट बेडरूम अतिशय स्पेशियस असं बेडरूम आहे. सुंदरशी विंडो आहे, प्लग पॉईंट्स वगैरे सगळे उपलब्ध आहे त्याच्यामध्ये. फायनल टचअप फक्त बाकी आहे या बिल्डिंगमध्ये, बाकी ऑलमोस्ट सगळं काम संपलेलं आहे. अतिशय सुंदर असा प्रोजेक्ट आहे. जी प्लस सेवनचा स्टोरेज असलेली बिल्डिंग. यामध्ये तुम्हाला आर ओसुद्धा बिल्डर लावून देतोय, आर ओ लावायची गरज नाही आहे. पाणी तुम्हाला चोवीस तास इथे उपलब्ध असणार आहे मित्रांनो. अतिशय सुंदर हा फ्लॅट. आता बघून घेऊया आपण मास्टर बेडरूमसुद्धा इथे आहे आणि हे आहे तुमचं common washroom, wall to wall टाईल्ससोबत. फिटिंगचं काम बाकी आहे आणि हे असणार आहे तुमचं सेकंड बेडरूम. तुम्ही बघू शकता अतिशय स्पेशियस बेडरूम आहे. तर तुम्हाला हा फ्लॅट नक्की आवडला असेल आणि आवडला असल्यास मित्रांनो नक्की दिलेल्या माझ्या नंबरवरती कॉल करा आणि व्हिजिट करा. अतिशय सुंदर हा फ्लॅट आहे आणि तुम्हाला फक्त साडेसत्तावीस लाखामध्ये हा two B H K flat आम्ही उपलब्ध करून देऊ मित्रांनो. माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद, बाय बाय.
हे लबाड हे लबाड आहे तुम्ही लोक. आम्ही कशाला स्पेशल बनवता काय?